दिला. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकानंतर शिवाजी महाराज आग्र्याहून परत सुखरूप येतील की नाही याची वाट सगळ्या भारतवर्षात लोक पाहत होते, जग सुद्धा पाहत होते. ते तिथून सुखरूप परत आले, गेलेलं सगळं परत मिळवलं आणि राजे झाले. त्याबरोबर सगळ्या परकीयांची सत्ता भारतामध्ये संपुष्टात आली. शिवाजी महाराजांनी दक्षिण दिग्विजय केला, उत्तरेत जायला त्यांना वेळ मिळाला नाही, परंतु त्यांच्या राजाभिषेकाबरोबर ही सगळी संधी परकीय सत्तेची संपली. बुंदेलखंडात छत्रसाल स्वतंत्र झाले. दुर्गादास राठोडांच्या नेतृत्वाखाली राजस्थानातले सगळे राजे एकत्र आले. पुन्हा मोगलांना त्यांनी पाय ठेवू दिला नाही राजस्थानात. सुदूर पूर्वेला राजा चक्रध्वज सिंग कूचबिहारचे ते दुसऱ्या एका राजाला पत्र लिहितात की दक्षिणेत शिवाजींनी जसं केलं तसं आपण करू आणि हे जे सगळे राक्षस लोक आहेत यांना बंगालच्या समुद्रात बुडवून टाकू. कारण उपाय मिळाला. खरोखर युग बदललं. भारताच्या सतत पराजयाचं जे युग चालू होतं ते युग बदललं आणि ते युग बदलेल, विजयाच्या दिशेने चालेल. विजयाच्या दिशेने वाटचाल सुद्धा फार लांबची आहे, ती सतत चालू राहील याकरता काय करावं ते सगळं शिवाजी महाराजांनी केलं. हे महत्व आहे. आणि म्हणून आपण पाहतो की त्यावेळेला जी शिवाजी महाराजांची प्रेरणा होती ती प्रेरणा आजतागायत सतत तशीच तेवढ्याच प्रखरतेने अजूनही विद्यमान आहे. सगळ्या संघर्षामध्ये पुढे अगदी महादजी शिंद्यांच्या पर्यंत करताना बोलताना हे व्यक्त होतं थोरल्या महाराजांची प्रेरणा. नंतरच्या काळात इंग्रजांच्या विरुद्ध लढताना रवींद्रनाथ टागोर शिवाजीवर कविता लिहितात, विवेकानंद शिवाजी महाराजांचं चरित्र बोलतात. दक्षिणेमध्ये शिवाजी महाराजांचं सिनेमात काम केल्यामुळे एका नटाचं नाव शिवाजी गणेशन होऊन जातं, नुसतं गणेशन असतं त्याच्यावर.
हे शिवाजी महाराजांनी जे केलं त्या म्हणून डॉक्टर हेडगेवार, गुरुजी आणि बाळासाहेब तिघांनी वेगवेगळ्या वेळी असं म्हटलेलं आहे की आपलं काम, संघाचं काम हे तत्वरूप काम आहे, व्यक्तिवादी काम नाही. ते चालू राहतं, व्यक्ती येतात आणि जातात, परंतु अशी निर्गुण उपासना कठीण असते. म्हणून जर आपल्याला साकार कोणी आदर्श हवाच असेल तो पौराणिक काळात श्री हनुमान आणि आधुनिक काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हेच आहेत. शिवाजी महाराजांनंतर अडीचशे वर्षानंतर सुद्धा तोच आदर्श आहे आणि आजही तोच आदर्श आहे. शिवाजी महाराजांच्या लढाया आपल्याला माहिती आहे, पण त्या लढाया म्हणजे कोणावर चालून गेली किंवा कोण चालून आला आणि त्याची कशी जुळवली या रसभरीत कहाण्या आपण ऐकतो, खरेच आहेत त्या. पण त्याच्यामागे जे नियोजन होतं, त्याच्यामागे जी व्यवस्थितता होती आणि आपलं राज्य त्यांनी कशा प्रकारे प्रशासन चालवलं होतं, कितीतरी नवीन गोष्टी त्या काळामध्ये इतका पुढे जाऊन विचार करणं, त्या कल्पना सगळ्या समाजामध्ये न्याय प्रस्थापित करणाऱ्या, समता प्रस्थापित करणाऱ्या त्या कल्पना अजून आजही आपण पूर्णपणाने लागू केलेल्या नाही. पण त्यावेळेला त्यांनी त्या कल्पनेत आणल्या आणि राबवून दाखवल्या. अशा कितीतरी कल्पना ज्या क्षेत्रामध्ये आपण मागे हटलो होतो, कधी काळी आमची जहाजं सगळ्या जगभर गेली, दक्षिण अमेरिकेपासून दक्षिण पूर्व आशियापर्यंत, पण तो जुना इतिहास झाला. शिवाजी महाराजांच्या काळी नेव्ही नव्हती स्वराज्याची. प्रयत्नपूर्वक जुनं शास्त्र, आधुनिक शास्त्र या सगळ्यांचा मेळ घालून त्याची माणसं प्रशिक्षित करून आरमार उभारले शिवाजी. लांब पल्ल्याच्या तोफा कशा तयार करायच्या, टेक्नॉलॉजी आणली. प्रत्येक बाबतीत देश स्वनिर्भर व्हावा हे त्यांनी केलं. संपत्तीच्या वितरणातला अन्याय राहू नये म्हणून कितीतरी आजकाल ज्याला पुरोगामी म्हणतील, समाजवादी म्हणतील, अशा गोष्टी लागू केल्या. आणि हे सगळं करताना आपल्या राष्ट्राविषयीची, त्याच्या स्वरूपाविषयीची, त्याच्या वस्तूविषयीची त्यांची कल्पना अतिशय स्पष्ट, नॉन निगोशिएबल.